शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. 300 खासदारांचा आयोगावर महामोर्चा. संसद भवनापासून निवडणूक आयोगाच्या दिशेने कूच करणाऱ्या खासदारांना पोलिसांनी अडवून ताब्यात घेतले. नंतर संसद परिसरात नेऊन सोडण्यात आले. इंडिया आघाडीची एकी, आप ही सामील. मतदार याद्यांवरून काँग्रेसलाच घेणाऱ्या कर्नाटकच्या मंत्र्याची हकालपट्टी. दूध उत्पादकांना 1549 कोटींचे अनुदान, 4.5 लाख शेतकऱ्यांना फायदा. पुणे जिल्ह्याला सर्वाधिक 458 कोटी, 37 कोटी प्रलंबित. शेती उत्पादनातून आता जैव इंधन निर्मिती करणार, गडकरी यांचं प्रतिपादन. बळीराजा श्रीमंत झाला तरच अर्थव्यवस्था बळकट, त्यासाठी धान्यापासून जैव इंधनाची निर्मिती करण्यावर भर दिला जाणार आहे. राज्यातील 225 तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस, जुलै महिना कोरडा, खरीपाची पिके धोक्यात, राज्यात 95% पेरण्या पूर्ण. ई पीक नोंदणीसाठी शेतकऱ्यांची कसरत, तांत्रिक बाबी समजत नसल्याने त्रास होतोय. 14 सप्टेंबरपर्यंत पीक पाहणी. काही शेतकरी गावातील इतर तरुणांकडून ई पीक पाहणी करून घेत आहेत. इसापूर धरणाच्या विसर्गात मोठी वाढ, नदी तीरावरील पिकांचे अतोनात नुकसान. 3 वक्र दरवाजे 20 सेंटीमीटरने उघडले, पैनगंगा नदीकाठील पिके पाण्याखाली. बोनसची रक्कम जमा न झाल्यास मूल कृषी उत्पन्न बाजार समितीशी संपर्क साधावा, सभापती राकेश रत्नावर यांचे शेतकऱ्यांना आवाहन. अमरावती जिल्ह्यात रेशनमध्ये ज्वारीचा समावेश, गव्हाचा साठा संपला. पुरवठा विभागाकडून 79,731 क्विंटल ज्वारीची खरेदी. तरुणांनो तयारीला लागा. राज्यात 13,560 पदांसाठी पोलीस भरती, ऑक्टोबरमध्ये परीक्षा होणार. राज्यात लवकरच पोलीस भरती होणार आहे. गणेशोत्सवानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे तरुणांना सरकारी नोकरी करण्याची सुवर्ण संधी आली आहे. मालेगाव तालुक्यात 2 कोटींच्या अनुदानाची प्रतीक्षा. गतवर्षी 1 रुपयात पीक विमा काढणाऱ्या 30,000 शेतकऱ्यांना 24 कोटींची भरपाई. सरपंचांवर शासन मेहरबान, ग्रामपंचायत सदस्यांची अवघ्या 270 रुपयांवरच बोळवण. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरपंच आणि उपसरपंचांना दिले जाणारे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावर्षी सुद्धा सरपंचांच्या मानधनात वाढ केली होती, परंतु ग्रामपंचायत सदस्यांच्या मानधनात गेली अनेक वर्षांपासून वाढ झालेली नसून त्यांची केवळ 200 रुपये बैठक भत्त्यावर बोळवण करण्यात आली. दक्षिण पुरंदरमध्ये पावसाची ओढ, कडधान्य आणि तरकारी पिकांना फटका बसण्याची शक्यता. पुरंदर तालुक्याच्या दक्षिण भागाला पावसाने दीर्घकाळ ओढ दिली, त्यामुळे येथील कडधान्यासह तरकारी पिके अडचणीत आलेत. याचा फटका बसण्याची शक्यता असल्याने येथील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण दिसून येत आहे.
लक्ष्मी मुक्ती योजनेतून महिलांना सन्मानाचा हक्क, आता सातबाऱ्यावर पत्नीचे नाव, पती हयात असताना सहमालकीचा अधिकार. लक्ष्मी मुक्ती योजनेच्या माध्यमातून आता शेतकरी पती आपल्या हयातीतच पत्नीला शेतजमिनीत सहमालकीचा हक्क देऊ शकणार आहे. यामुळे केवळ कागदोपत्री नव्हे तर खऱ्या अर्थाने ग्रामीण महिलांचा सामाजिक सन्मान आणि आर्थिक पाया मजबूत होणार असून त्यांच्या मालमत्तेस समान अधिकार मिळणार आहे. पिंपळगाव रेणुकाई परिसरात मिरची तोडण्यासाठी मजूर मिळेना, साहेब बिबट्या पकडा हो, शेतकऱ्यांची तारांबळ, वन विभागाला बिबट्याची हुलकावणी. कापूस लागवड घटली 2.5 लाख हेक्टरने, केवळ 6 जिल्ह्यांमध्ये लागवडीची सरासरी ओलांडली. मे महिन्यात झालेल्या चांगल्या पावसामुळे कापसाची लागवड दरवर्षीपेक्षा अधिक होण्याचा अंदाज होता. मात्र जून आणि जुलैमधील 20 ते 25 दिवसांचा मोठा खंड आणि गतवर्षी कमी दर मिळाल्यामुळे लागवडीवर परिणाम झालाय. राज्यात आतापर्यंत गेल्या वर्षीपेक्षा 2,53,000 हेक्टर तर सरासरीपेक्षा 4,29,000 हेक्टर क्षेत्रावर कापूस लागवड कमी झाल्याचं दिसून येते. हिंगोली जिल्ह्यात शेती पिकांच्या नुकसानीपोटी 3 कोटी 60 लाख रुपयांचा निधी मंजूर. हिंगोली जिल्ह्यात यावर्षी 9 आणि 10 जून रोजी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व 5 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जिरायती, बागायती आणि फळपिकांचे अतोनात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. लाडक्या बहिणींनी हिरावला गरजूंच्या शिवभोजनचा घास. नांदेड जिल्ह्यातील 61 शिवभोजन केंद्रांचे तब्बल 6 महिन्यापासून अनुदान रखडले. योजना गुंडाळण्याचा छुपा अजेंडा तर दिसत नाही ना? सावधान, शेतातील मोटरपंप जातायत चोरीला. नागभीड परिसरात शेतकऱ्यांचे नुकसान. मोटरपंप चोरीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. राज्यात ई पीक पाहणी सुरू, मात्र नेटवर्कचा खोळंबा, OTP देखील गायब. तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी हैराण. नोंद न झाल्यास अनुदान, विमा आणि अर्थसहाय्य धोक्यात. गोंदिया जिल्ह्यात तब्बल 8,460 शेतकऱ्यांचा बोनस अडला. संस्थांनी हुंड्यात जमा न केल्याने अडचण, शेतकऱ्यांना करावी लागते प्रतीक्षा. गोंदिया जिल्ह्यातील 1,35,013 शेतकरी याकरता पात्र ठरले होते. यापैकी 90,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनस जमा करण्यात आलाय, तर 70 कोटी रुपयांचा निधी उर्वरित 45,000 शेतकरी प्रतीक्षेत होते. पण यानंतर हा निधी शासनाने उपलब्ध करून दिलाय. मात्र काही धान खरेदी हुंड्या संस्थांनी हुंड्यात जमा न केल्याने जिल्ह्यातील 8,460 शेतकऱ्यांचा बोनस अडला. पाचोऱ्यात पशुधनाचे आरोग्य रामभरोसे. तालुक्यातील 90,500 जनावरे तर 1 लाखाहून अधिक कोंबड्यांच्या उपचारासाठी केवळ 3 पशुधन अधिकारी. नेवाशात 58%च पाऊस, पिके जागवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. 10 महसूल मंडळात एकूण 52,840 हेक्टरवर खरीपाची पेरणी.
गडचिरोली जिल्ह्यात पीक विम्याचे 5.38 कोटी आले. शेतकऱ्यांनो, मेसेज पाहिलात का? वर्षभराची प्रतीक्षा संपली. पोळा सणापूर्वीच रक्कम आल्याने शेतकऱ्यांना दिलासा. 3750 शेतकऱ्यांना मागील वर्षीच्या खरीप पिकांच्या विम्याचा लाभ मिळालेला आहे. त्यांच्या बँक खात्यात विम्याची रक्कम वळती करण्यात आली. चिखली तालुक्यात अतिवृष्टी आणि हुमणी अळीमुळे 5757 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. अतिवृष्टीचा सोयाबीन, मका आणि भाजीपाला पिकांना मोठ्या प्रमाणात फटका. आदिवासी महिलांना दुर्गावती करणार सक्षम. सामूहिक योजनांसाठी तब्बल 7.5 लाख रुपयांचे मिळेल अर्थसहाय्य. खालसा परिसरात आवास योजना निधीअभावी रखडली. 700हून अधिक घरकुलांचे बांधकाम अद्याप अपूर्ण. करवीरमधील लाभार्थी अनुदानाच्या प्रतीक्षेत. गुणवडीतील पाझर तलाव ओव्हरफ्लो, 900 हेक्टर क्षेत्र येणार ओलिताखाली. ग्रामस्थांकडून जलपूजन. सलग तिसऱ्या वर्षी तलाव भरल्याने शेतकरी वर्गांमध्ये समाधानाचं वातावरण. आलेगावात आरोग्य विभागाचे घराघरात सर्वेक्षण, स्वच्छतेवर भर. आरोग्य विभागाच्या पथकाकडून 908 नागरिकांची विचारपूस, कोरडा दिवस पाळण्याचे आवाहन. ग्राहकांना आता 9 कॅरेट सोन्याचे दागिने हॉलमार्कसह मिळणार. दागिने खरेदी करताना ग्राहकांची कमी कॅरेट व हलक्या डिझाईनला पसंती. परवडणारी किंमत असून उच्च कॅरेट सोन्याच्या तुलनेत कमी खर्च येतो. तसेच हे दागिने टिकाऊपणाला देखील अधिक आहेत. कमी कॅरेटमुळे या दागिन्याचे धातू मजबूत आहेत. त्यासाठी डेली यूजसाठी ते सर्वांना योग्य आहेत. यवतमाळ जिल्ह्यात 6 तालुक्यांमधील रोजगार हमी योजनेच्या कामावर धडकली विधानमंडळ समिती. 9 आमदारांचा समावेश. लाभार्थ्यांकडून योजनेबाबत जाणून घेतल्या अडचणी. बुलढाणा जिल्ह्यात किसान सन्मानचा 20वा हप्ता आला. 7,000 शेतकऱ्यांना मिळाला नाही. ई-केवायसी व आधार सीडिंग प्रलंबित. हप्ता वितरण थांबले. ई-केवायसी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. शिंदेंची शिवसेनेवरील पकड सैल. अनेक बडे नेते नाराज. फसगत झाल्याची भावना होते वृद्धिंगत. लाडक्या बहिणींसाठी फडणवीस सरकारने आमदारांना देखील नाराज केले. 9 महिन्यांपासून 1 रुपयांचा निधी नाही. गेल्या 9 महिन्यांपासून आमदारांना 1 रुपयाचा निधी मिळालेला नसल्याचं चित्र समोर आलंय. विरोधकांसह सत्ताधारी आमदारांचीही हीच अवस्था आहे. निधी मिळत नसल्यानं आमदार अडचणीत सापडलेत. पीक विमा भरपाई 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते वितरित 3,900 कोटी रुपयांचा निधी. पीक विमा कंपन्यांना इशारा देत कृषी मंत्र्यांनी सांगितले, जर पीक विमा कंपन्यांनी निर्धारित वेळेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही तर त्यांना 12% व्याजासह दंड भरावा लागेल. तसेच व्याज थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिली.
जालना जिल्ह्यात चक्री भुंग्यामुळे सोयाबीनच्या उत्पादनावर परिणाम होणार. सोयाबीनवर किडीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता, मार्गदर्शनाची गरज. मोबाईलमध्ये सॅटेलाइट कनेक्टिव्हिटी शक्य, इस्रोचा लवकरच धमाका. ब्लॉक 2 ब्लूबर्ड उपग्रह सोडणार, श्रीहरिकोटा अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित करणार. मनोज जरांगे यांची गणेशोत्सवात मोर्चाची हाक, मुंबईत गर्दीमुळे ताण वाढण्याची शक्यता. स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका मतपत्रिकेवर घ्या, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची निवडणूक आयोगाकडे मागणी. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.